की पी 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 तत्वाद्वारे सी टी स्कॅन आणि एम आर आय हे आपण तत् धोरण आम्ही आखलेलं आहे. नागपूर झोनचं टेंडर फायनल होऊन मणिपालच्या एका संस्थेला ते निविदा मिळालेली आहे. आता राहिलेलं पुणे झोन, मुंबई झोन हा लवकरात लवकर केल्यानंतर नांदेडचं सी टी स्कॅन आणि एम आर आय मशीन हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आमचा राहील. आता जी सन्मान्य सदस्यांनी जी माहिती दिली ती माहिती मी पटलावर ठेवेल.
नमिता मुंदडा.
अ, मा- माननीय मंत्री महोदय, धन्यवाद. आपण अ, सांगितलं की कॅन्सरसाठी आपण लवकरात लवकर तिकडे सुरू करू अ, आणि बाकीचे सुद्धा तुम्ही जे स- उत्तरं दिली. मला फक्त एकच विचारायचं अध्यक्ष महोदय, अ, कारण खूप वर्षांपासून, म्हणजे जसं मी उल्लेख केला की दोन तीन वर्षांपासून हे प्रश्न मांडत आले आणि सिमिलर आन्सर येत आहेत, पण मला फक्त एक टाईमलाईन जर तुम्ही द्याल, म्हणजे एक ठोस की आता इथपर्यंत आपण हे सुरू करू या दिवस, म्हणजे आज जर एक दोन महिने असेल पण सहा महिने असेल, तेवढं एक तुम्ही उत्तर दिलं तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
मुंद्राताई, आता घाबरण्याची गरज नाही. पालकमंत्री आणि फायनान्स मिनिस्टर आता अंबेजोगाईचे आपा बीड जिल्ह्याचे असल्यामुळं छप्पर फाडके ते वर्षाच्या आत सगळ्या सुविधा होतील.